आज आपण अजून एक पॉडकास्ट घेत आहोत आणि ते पॉडकास्ट घेत आहोत ते म्हणजे खास नगरपालिका निवडणूक, करमाळा शहराची जी नगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस लागलेली आहे. करमाळा शहरामध्ये एक अनोखी बाब अशी घडलेली आहे की एक जे मित्रमंडळ असतं गणपतीचं, तर त्या मित्रमंडळांनी एक उमेदवार त्यांनी तिथं त्यांनी दिलेला आहे. त्या मंडळाचं नाव आहे सहकार युवक मित्र मंडळ. सहकार युवक मित्र मंडळ हे गेली मला वाटतं महेश भैया साठ पासष्ट वर्ष झाले ते काम करत आहे आणि त्या मंडळामार्फत त्यांनी पुरा असे सामाजिक कार्य वगैरे त्यांनी राबवलेले आहेत.
अगदी बरोबर.
त्याचा साक्षीदार मी पण आहे. आम्ही पण सोशल मीडियावर तुमचे रील्स वगैरे पाहिलेले आहेत किंवा मी माझ्या डोळ्याने पण तुमच्या मंडळाचं कार्य पाहिलेलं आहे. एक सहकारी युवक मित्र मंडळ आता ते एक संघटन झालेलं आहे आणि त्यांचं एक ट्रस्ट पण आहे. तर त्यामार्फत त्यांनी एक उमेदवार त्यांचा दिलेला आहे आणि सहकारी युवक मित्र मंडळाचा एक स्टार प्रचारक म्हणून परवाच्या सभेमध्ये ज्यांनी त्यांचं भाषण केलं, महेश क्षीरसागर यांची आपण आज मुलाखत घेणार आहोत. महेश क्षीरसागर हे बाय प्रोफेशन एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत आणि त्यांच्या दूरदृष्टी आणि विजन दोन्ही एकच आहेत. ते आज आपण या पॉडकास्टच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मी स्वतः शुभम सुशील कुमार कात्रेला आणि करमाळ्याचे एक मोठे रील स्टार अप्पू राजा उर्फ आफताब मुलानी, आम्ही दोघंही त्यांची आज मुलाखत घेणार आहोत. तर चला सुरू करूयात. तर महेश भैया, थोडक्यात तुमचा परिचय आमच्या व्ह्युअर्सला द्यावा. व्ह्युअर्सला म्हणण्यापेक्षा करमाळा तालुक्याच्या जनतेला द्यावा, करमाळा शहराच्या जनतेला द्यावा.
ओके. सो थोडक्यात मी माझा परिचय देण्या अगोदर मी माझ्या मंडळाचा, नंतर मंडळामार्फत जो सदस्य आम्ही निवडलेला आहे राजकारणासाठी, की ज्याच्याकडे वेळ आहे, ज्याला आम्ही सुचवलंय आणि ज्याचा जो प्रवेश राजकारणामध्ये झाला आणि जो निवडणुकीला सामोरे जातोय त्याचा परिचय देईल आणि नंतर मी माझ्यावरती येईल. जसं की आपण थोडक्यात बोललोच की सहकार युवक मित्र मंडळ हे एक चांगलं संघटन आहे.
नक्की भैया.
तुम्ही बऱ्याच वर्ष झालं बघताय आमचे सामाजिक कार्य वगैरे जे ऍक्टिव्हिटीज आम्ही करतोय आजकाल करमाळ्यामध्ये, नवरात्रोत्सव असू द्यात किंवा गणेश जयंती असू द्यात, की याच्या व्यतिरिक्तही काही सामाजिक गोष्टी आम्ही वर्ष वर्षभरामध्ये असे बरेचसे कार्यक्रम आम्ही ऍक्टिव्हिटीज करत असतो. तर त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आपली पण आहे शुभम, आपण आपल्या गल्लीमध्येच आहात किंवा बाकीचे करमाळ्यातले बरेच नागरिक आणि प्रथमदर्शी म्हणजे प्रभाग दोन मध्ये जो आता इलेक्शन मध्ये प्रभाग पडलेला आहे, तर प्रभाग दोन मधले बरेचसे नागरिक ह्याचे साक्षीदार आहेत, राईट.
हो हो नक्कीच नक्कीच. हो शंभर टक्के.
तर असं एक सहकार युवक मित्र मंडळ आहे. त्याच्या त्या मंडळामधल्या सगळ्या युवकांचं गेली आठ वर्ष झाली इलेक्शन नव्हतं. मागील इलेक्शनच्या वेळेस आमच्या तरुणांनी जस्ट असा विचार केला होता की बऱ्याचशा ज्येष्ठ जे लोक आहेत ते बोलले जातात की तरुणांनी पुढे यायला पाहिजे, एक चेंज आणायला पाहिजे.
पॉइंट.
तर ते बऱ्याचशा गोष्टी आम्ही अशा ऐकल्या होत्या आणि जस्ट we said की let's try, असं आम्ही आठ वर्षापूर्वी बोललो होतो.
आठ वर्षापूर्वी बोलला होता तुम्ही.
आठ वर्षापूर्वी जे मागचं इलेक्शन संपलं होतं त्याच्यानंतर, राईट, अगदी बरोबर.
अच्छा, त्यावेळेस आपला परिचयही नव्हता.
आपण त्याच्यानंतर काय झालं की हे इलेक्शन जे झालं होतं ते पिरियड संपला, त्यानंतर हा कोरोना काळ आला किंवा आता प्रशासक नेमले गेले, म्हणजे सात आठ वर्ष गेले आणि इलेक्शन लागलंच नाही.
स्किप होत गेले, कोरोना काळ आला वगैरे वगैरे.
पण ज्या वेळेस आता इलेक्शनचं बिगुल वाजलं, चर्चा चालू झाल्या, मग मूल मित्रमंडळ आम्ही सहज असं नवरात्रोत्सवामध्ये बसलो होतो आणि परत त्या आठवणींना उजाळा मिळाला आणि अगेन we said की let's try. तर अशा हिशोबाने आम्ही ते चर्चा केली होती आणि ते एवढं येस you can say
भैया, मी थोडंसं तुम्हाला इथं हे करतोय, फक्त ट्राय म्हणून तुम्ही या बेसिकला उतरलात का?
नाही, let's try हा जर एक जरी एक शब्द असला ना तर त्या शब्दामागचं एक बॅकग्राऊंड स्टोरी आहे, ती खूप मोठी आहे, राईट.
हम्म. हां हां हां.
त्यांना आम्ही दोन शब्दात व्यक्त करतो, let's try. वा आणि मी तुम्ही जर म्हणता, तुम्हाला असं वाटलं असेल let's try हा छोटा शब्द आहे, राईट, आणि फक्त let's try मुळे तुम्ही ट्राय करताय का, तर त्याच्यावरती पण माझं एक उत्तर आहे, why not, because we
हम्म. हम्म. हम्म.
का नाही? शंभर टक्के
are youth. का नाही, आपण तरुण आहे आणि जर आपण नाही ट्राय करणार तर कोण करणार?
हम्म. हम्म. हम्म.
बरोबर आहे.
तर हे त्याचं उत्तर आहे. आणि त्याच्या बॅकग्राऊंडची जी स्टोरी आहे, मला वाटतं जशी जशी मुलाखत पुढे जाईल तुम्हाला आमच्या प्रश्नांमधून शंभर
हम्म. हम्म.
<laughs>
टक्के ते पूर्ण लक्षात येईल की त्याच्या मागची मोठी स्टोरी काय आहे.
हां हां हां.
ओके, तर मी आता जस्ट ओळख पटवून देतो की असं एक सहकारी युवक मित्रमंडळ आहे, बऱ्याचशा युवकांनी ते एकत्रित येऊन एक संघटन बनलेलं आहे. त्याच्यामधलाच मी एक सहकारी युवक मित्र मंडळाचा एक सदस्य आहे, राईट, जो मी तुमच्यासमोर मुलाखत देतोय.
हम्म.
आज मुलाखत मी ज्या उमेदवारांचा प्रतिनिधी म्हणून देतोय, आज प्रभाग दोन मधून जगताप गट जे शिवसेनेकडनं लढतात आहे, त्यांच्या शिवसेनेकडनं जे उमेदवार आहेत, पहिला उमेदवार प्रभाग दोन अ राजू वा मरगू वाघमारे सर आणि प्रभाग दोन ब चे जे उमेदवार आहेत सौ पल्लवी अभिजित अंधारे. तर अभिजित अंधारे हे आमच्या मंडळाचे सदस्य आहेत. महिला जागा राखीव असल्यामुळं किंवा ती प्रभाग दोन ब ची जी जागा आम्ही निवडल्यामुळं आम्हाला त्यांच्या पत्नींना तिथं उमेदवारी म्हणून सुचवणं सुचवावं लागलं आणि आम्ही त्यांना पुढे करून निवडणुकीला सामोरे जातोय.
अच्छा,
तर जे अभिजित अंधारे आहेत, उर्फ अभिजित उर्फ किरण अंधारे हे आमच्या मंडळाचे सदस्य आहेत, तर ही त्यांची उमेदवाराची ओळख झाली. आणि तिसरं, मी ॲज अ प्रतिनिधी, जसं किरण आहे, बाकीचे मंडळाचे जसे सदस्य आहेत तसाच मी एक मंडळाचा सदस्य आहे जो आज मंडळाचा प्रतिनिधी म्हणून तुमच्या समोर आहे.
हम्म.
याच्या व्यतिरिक्त माझी दुसरी काय ओळख नाहीये, असेल तरी इथं द्यायची नाही. जसं शुभमने सांगितलं software engineering E T C and all, तर तसं मी एक व्यावसायिक आहे.
तसं मीही व्यावसायिकच आहे.
एज्यु एज्युकेशनल ज्या डिग्रीज आहेत ते गोष्ट वेगळी आहे, पण ॲज ऑफ now हा मी एक व्यावसायिक आहे.
<laughs>
मी पुण्यामध्ये सध्या टेम्पररी स्थायिक आहे, परमनंटली मी करमाळ्याचाच आहे आणि खास करून मी आज एक महिना झाला इलेक्शनसाठी इथं उपस्थित आहे.
शाबाश.
तुम्ही काम सोडून आला तिथं?
हा, काम सोडून मी इथं आहे. माझं ड्युअल प्रोफेशन आहे. एक फॅमिली बिझनेस आहे जो स्टँड बाय करतो आता ॲज अ अबॅ टेक्नॉलॉजी, आणि एक माझं प्रोफेशन पण आहे जे जॉब प्रोफाईल आहे, तिथं मी एक महिन्याची सुट्टी टाकून आलेलो आहे.
ओके. तर मित्रांनो, आपण थोडक्यात भैयांची ओळख करून घेतलेली आहे. आता चालू होणार प्रश्न. तर माझा त्यांना एक प्रश्न आहे तुम्हाला भैया, या निवडणुकीमध्ये तुमच्या पुढे असणारे तीन मोठे आव्हान काय आहेत?
ओके, सो
परत एकदा ऐकून घ्या. या निवडणुकी या निवडणुकीमध्ये तुमच्या पुढे असणारे सर्वात मोठे तीन आव्हान काय आहेत?
नक्कीच मी व्यवस्थित तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईल की आता जसं आम्ही प्रेक्षकांना मी एक गोष्ट पण क्लिअर करतो, तुम्हालाही क्लिअर करतो. जरी आम्ही जगताप गटाकडनं शिवसेना पक्षाच्या चिन्हावरती किंवा पक्षाकडनं अधिकृत उमेदवार जरी असलो ते तर कन्फर्मच आहे. फक्त बोलताना आपल्या मुलाखतीमध्ये माझ्याकडनं जास्त उल्लेख होईल आमच्या मंडळाचा, कारण आमचा तिथून एक विचार झालाय, त्या विचाराला एक धारा आम्ही दिलेली आहे.
हं, हं.
मग ती जगताप गटाची असो किंवा शिवसेनेची असो, साहेबांनी हात ठेवला, आम्हाला उमेदवारी दिली, आमच्या विचारांना पाठिंबा दिला.
बरोबर. हो.
सो पूर्ण मुलाखी मुलाखतीमध्ये फक्त मी थोडासा उल्लेख मंडळाचा जास्त करेल,
हं.
ओके.
कारण मी मंडळाचा सदस्य म्हणून इथं उपस्थित आहे.
ओके.
आणि तुम्हाला सांगतो, आमचा देखील कोणचा पक्ष नाही, कोणचा गट नाही आहे,
सो
कुठला तट नाही.
कोणचा मंडळ नाही आहे. आम्ही ॲज अ फक्त तुमच्या समोर जे आहेत ते जनतेसर जनतेसमोरून एक बॉडी.
कंटेंट एक कंटेंट क्रिएटर म्हणून आणि आम्ही एक जनतेचे प्रश्न म्हणून आम्ही तुम्हाला विचारत आहोत.
हां. हां. आणि सहजा करून हे प्रश्न तुम्हाला स म्हणजे सांगतो, हे राजकीय वातावरणातले प्रश्नच नाहीत. पण जे तुम्ही जे करताय ते राजकारण आहे.
राईट, अगदी बरोबर,
हं? त्यामुळं आम्हाला हे प्रश्न काढावे लागले.
अगदी बरोबर.
हं. त्या संदर्भात हे प्रश्न आहेत.
ठीक आहे, आव्हान सांगतो.
तर तुमचे तीन मोठे आव्हाने मला सांगा.
जसं पहिलं आव्हान हे आहे की आम्ही समाजकारणासाठी राजकारणाची वाट धरली आणि राजकारणामध्ये आत्ता आमचा जन्म झालाय, आणि आमचा जन्म राजकारणामध्ये झाला जरी असला तरी जिथून आम्ही उमेदवार दिलाय किंवा जिथं आम्ही वास्तव्यास आहे तो आहे प्रभाग दोन, जो की प्रभाग एक आणि दोन, राईट.
हं.
जसं जगताप गट आहे, बागल गट आहे, तसं सावंत गट आहे, राईट. तर ते सावंत गटाचा हा बालेकिल्ला मानला जातो. आमच्या पुढं जे ज्यांचं आव्हान आहे त्यांच्याकडे एक दोन तीन पिढ्यांचा एक राजकारणाचा अनुभव आहे आणि म्हणजे त्यांचं ह्या प्रभागावरती जास्त वर्चस्व आहे
हं.
ओके.
आणि राजकारणामध्ये आमचा जन्म आहे, आम्हाला अजून राजकारणाचा आर र समजत नाही, you can say तुम्ही म्हणू शकता. पण हा आमच्याकडे एक विचारधारा आहे, आमच्याकडे एक संघटन आहे, तरुणांची शक्ती आहे, तरुणांचे विचार आहेत. आणि म्हणजे आम्ही एक गोष्ट मी हक्काने सांगू शकतो, आमच्या मंडळातले आजचे सगळे सदस्य व्यावसायिक आहेत, त्यांच्याकडे रोजगार उपलब्ध आहेत, चांगल्या कामाला आहेत. मी कुणावर टीका नाही करत आहे, पण मी माझं सांगतो की आम्ही पैशासाठी राजकारणात नाही उतरलेलो. आमच्याकडे एक ध्येय आहे, आमच्याकडे एक विचार आहे. माणूस माणूस म्हणतो ना, आयुष्यात माणसाला एक ध्येय पाहिजे तर जगण्याला अर्थ आहे.
शंभर टक्के एक ध्येय पाहिजे माणसाकडे आयुष्यात.
तर राजकारणात येण्याला जो अर्थ आलाय आमचा, तो आमच्या विचारांमुळे आलाय.
तर पहिलं एक जसं मी तुम्हाला सांगितलं की आव्हान आहे आम्ही नौखे.
मी अजून एकदा तुम्हाला थांबवतो.
येस
तुमचे वैयक्तिक ध्येय जर आम्ही विचारायचा प्रयत्न केला तर तुम्ही सांगताल का?
हा, अपुराजा आपण ते नक्की विचारू, पण आता आपण ऍज अ राजकारणाच्या हिशोबाने शंभर टक्के त्याच्यावर एक वेगळा पॉडकास्ट होऊ शकतो आपला.
हां. नाही, आधी विचारलं तर.
येस, मी वैयक्तिक साठी
पण आता मला आता मला सध्याला जी मजा आहे ना ती राजकारणाची चालू आहे, कारण की तिरंगी चौरंगी म्हणाल तशी लढत चालू आहे.
राईट.
पण जसं त्यांनी सांगितलं की त्यांचा समाजकारणातून त्यांना राजकारणाकडे जायचंय, आणि जसं की म्हणतात तसे ते सावंत गट वगैरे, जगताप गट वगैरे, तर प्रभाग क्रमांक दोन जे आहे त्यातनं त्यांचा तो सावंत गटाचा बालेकिल्ला असं मानला जातो, असं भैया म्हणले आता. तर त्यातनं सुद्धा त्यांनी एक चॅलेंज म्हणून एक चॅलेंज, खूप मोठं चॅलेंज आहे.
हम्म.
एखाद्याच्या बालेकिल्ल्यातनं जर तिथं उभं राहायचं म्हणजे हे पण सुद्धा मोठं खूप चॅलेंज आहे. हे तुमचं पहिलं पहिलं आव्हान आहे.